हाय सगळ्यांना. तर शेतात तुम्ही बघितलं होतं मका विकायला व्हिडिओ टाकला होता मी. तर मका न्यायला आली होती, सगळी मका संपत आली, पर त्यांनी कुठे केली. चहा घेऊन आलो होतो, सगळ्यांनी चहा घेतला घेतला सगळ्यांनी चहा, सगळ्यांनी चहा घेतलाय, झाले सगळं.
हा, घेतला.
आणि ती आता चालू करायचं त्यांनी बंद केलं, तर त्यांना म्हणलं या चहा घ्यायला. सगळं दाखवते. इकडचं राहिलंय अजून काढलं नाही त्यांनी. हे कधी नेणार आहे?
उद्या
उद्या. हा, हे उद्या घेऊन जायचंय. आणि हे एक हिकडचा सगळा म्हणजे हा थांबा थांबा पाठीमागच्या तुमचंच आहे का हे सगळं साहित्य?
हो हो सा साहित्य आमचंच आहे.
हा, ह्यांचंच आहे सगळं म्हणजे. हा,
मी मुरघासाची कामं घेतो.
आणि गाव कुठले?
गाव मोहितेवाडी.
मोहितेवाडी म्हणजे.
हा, लासूर आमचं गाव लासूर ना मोहितेवाडी.
हा हा, लासुरण्यातच आहेत बघा हे. आणि हा सपकळ.
आमचं नाव तानाजी किसन सपकळ. आम्ही आम्ही मुरघासाचं सगळं वा वाहतुकीपासून सगळं आम्ही चालवतो.
हा, पण आसपासच्या गावात जवळ जात असाल ना?
आसपासच्या गावात सगळे इंदापूर तालुक्यात म्हणलं तरी.
हा, मग तुमचा नंबर पण सांगा. हा सांगा नंबर.
शहाण्णव नव्याण्णव एकोणतीस सदोतीस शहाण्णव
हा हा हा, शहाण्णव नव्याण्णव एकोणतीस सदोतीस शहाण्णव असा त्यांचा नंबर आहे.
एकोणतीस सदोतीस शहाण्णव.
म्हणजे आमच्या इंदापूर तालुक्यात जर कोणाला मुरघास करायचा असेल, हा ह्यांचा नंबर आहे.
मुरघासाचा मुरघासासाठी तर माझ्याशी संपर्क साधावा.
तुमचं नाव?
तानाजी किसन सपकळ.
हा, तानाजी किसन सपकळ. तर अशी आमची ही मका दिलेली. तर तुम्हाला दाखवते, त्यांनी सगळीच कुटी करत आणली आहे. मलाच यायला उशीर झाला, माझंच घरचं काम हे चाललेलं सारवून हे. आणि हे आता हे सगळं साहित्य तुम्हाला कसे कुठे हे करतात सगळ्यांना माहिती आहे, पण तरी मी एकदा तुम्हाला दाखवते. ह्या मकासाठी लय मेहनत घेतलेली, तुम्ही लावल्यापासून बघितली. हे काय टाकस्तवर मी सगळ्यांना व्हिडिओ टाकलं होता. आणि तिकडं पलीकडे थोडी राहिली काढायची, त्यांनी तिकडं पण टायली लावली, इथं एक टायली भरली, पलीकडे एक टायली भरली. आता हे जोडताना सगळं दाखवते. चहा घ्यायला या, चहा चहा चहा. हा बा, आमचं सासरं इथं शारडा घेऊन आले, आता ह्यांना चहा देते आणि बघूया चला. उन्हात तानाचं काम करावं लागतंय बघा, कसलं ऊन आहे वर. तर ह्यांनी एवढं अख्खं काढून कुटी करून चाललंय या. मग वर सुकलंय बघा, सगळेजण आहेत वर वडायला एक जण चालू. चला चाललो घरी, बापू सोडवाय चालल्यात. मोटर पड मोटर पडली बंद आमची. हो का भरले. स्वयंपाकाची तयारी चालली. स्वयंपाक करत करत बापू जेवून गेलं आणि मी धार ही काढून आली. चला धार काढून आली.
भात परतला का?
भाकरी चालल्या होत्या, मी गेलते धार काढायला.
जेवते मस्तपैकी. धमकी जेवू सगळे.
भाकरी झाल्या त्या, किती राहिल्यात आता? एकच राहिली ना भाकर, झाल्या ना.
झाले आता भाकरी.
आता जेवण करायचं. अश्विनी जेवाय घेऊन आली. अश्विनी तू काय केली ग भाजी?
मी बेसन पोळी बेसन पोळीच केली आहे आणि भाकरी ही ज्वारीच्या केलेल्या आहे.
बघू. आमच्या अश्विनी ज्वारीच्या भाकरी बेसन पोळी घेऊन आली, एकटीच आहे जेवाय. भाऊजी कुठं गेलं?
ती ते ह्याला नाही का भंडारा भंडारा गणपतीचा
गणपतीच्या भंडाऱ्याला गेलं अण्णाला आणि चिऊला घेऊन, अण्णाला आणि चिऊला घेऊन गेल्यात.
अण्णा चिवला घेऊन.
आणि मी पण हो का बेसनच केले आज. आज डाळ दळून आणली बरं का हो घरची मस्तपैकी.
बापू जेवून गेलं काय?
आणि बापू जेवून गेलं, मग आम्ही गेलो धार काढाय तर बापू जेवून गेलं. ते गे गेलं झोपायला.
बापू कुठं गेलं?
आणि ती आल्यात आता पप्पांना जे पण जेवाय ती गरम गरम. धार काढून आली हो का, झाकून ठेवलंय पण दूध पण झाकून ठेवावं लागतं.
किती ग दिवस झालं ग यायलेली?
गाई दुधाला वाढली नाही म्हणती ना.
नाही, किती दिवस झालं?
उद्या आठ दिवस होईल.
त्याला काय झालं आता दुधाला पण?
वाढन की दुधाला वाढन आताशी.
नाही म्हणजे ग असं घरी खायला.
घरी खायचं असलं तुम्हाला तर ठेवायचं, माझी नाही काय अडचण.
त्याला काय झालं? कवळं किती दिवस असत?
मला नाही, मी नाही खाणार सहा महिना असतो.
कवळं किती दोन दिवस आपल्याला घालायचं का तापायला?
चांगलं लागलं पाहिजे.
आता नको थांब, दोन दिवसांनी व्हायचं. आज उद्या आठ दिवस होईल. थांबा दोन ते बारा दिवस कर.
हा,
तुम्ही म्हणता ना असं का, तर तसं काय नाही, असतं व्हायचं.
कवळं दूध असतं ते चांगलं लागत नाही.
चांगलं लागत नाही, नासल्यागत होतं तापावलं म्हणून.
काय ते
ज्या बऱ्याच जणांना चिका आवडतो, पण काय झालं आमचा चिका आधीच गै वासराने सगळा प्याला होता, घावलाच नाही.
वासरूच पेला आम्ही.
आणि आम्ही नव्हतो ग ही, आणि थोडासा निघला होता ती पण खराब झाला. असू द्या. कुत्र्यांना आमच्या भाकरी टाकायच्या तर दुपार धरून चाललं होतं सगळं, एक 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 असं काढलं. मी गेलते धार काढायला, त्यामुळे आत्या भाकरी करत होत्या, बेसन आधीच केलं होतं. आणि छान असं वातावरण झालंय. मला वाटतं आज चांदण्या ही काय नाहीत, मग पाऊस येतोय का काय काय माहीत नाही.
त्या काळ्या कुत्र्याला
तर असो, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. ए बाय बाय करा सगळी, चला.
बाय बाय.
अण्णा जेवायचं आहे काय?
नाही अण्णा गेलाय काका बरंच, भाऊजी घेऊन गेल्यात त्याला.
नाही, त्यांच्या बरोबर.
मग.